नमस्कार, आज आपण एका अशा सवयीबद्दल बोलणार आहोत जी तुमच्या अभ्यासाच्या पद्धतीत आणि तुमच्या संपूर्ण दिवसात सकारात्मक बदल घडवू शकते. ती सवय आहे सकाळी लवकर उठून अभ्यास करणे. मित्रांनो, अनेक यशस्वी लोकांच्या दिनचर्येत एक गोष्ट नेहमीच आढळते, ती म्हणजे सकाळी लवकर उठणे. केवळ अभ्यासच नव्हे तर कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी सकाळी लवकर उठण्याची सवय खूप फायद्याची ठरते. आज आपण याच फायद्यांविषयी सविस्तरपणे बोलणार आहोत. माझे नाव दीप्ती आहे आणि तुम्ही पाहत आहात School Essay YouTube channel. सकाळी लवकर उठण्याचा सर्वात पहिला आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे शांत आणि एकाग्र वातावरण मिळणे. जेव्हा सगळेजण शांतपणे झोपलेले असतात तेव्हा तुमच्या आजूबाजूला कोणताही गोंधळ नसतो, मोबाईलचे नोटिफिकेशन्स नसतात, टीव्हीचा आवाज नसतो आणि इतर कोणत्याही प्रकारची डिस्ट्रॅक्शन्स नसतात. हे शांत वातावरण अभ्यासात लक्ष केंद्रित करण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे फ्रेश आणि तजेलं मन. रात्री पुरेशी झोप झाल्यावर सकाळी आपला मेंदू पूर्णपणे विश्रांती घेतलेला असतो, त्यामुळे तो नवीन माहिती ग्रहण करण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी अधिक तयार असतो. सकाळी केलेल्या अभ्यासातील गोष्टी आपल्याला जास्त काळ लक्षात राहतात. तिसरा फायदा आहे वेळेची बचत. सकाळी लवकर उठल्यामुळे तुम्हाला अभ्यासासाठी जास्त वेळ मिळतो. हा वेळ तुम्ही तुमच्या कठीण विषयांवर किंवा ज्यांना जास्त लक्ष देण्याची गरज आहे अशा विषयांवर केंद्रित करू शकता. त्यामुळे परीक्षेच्या वेळी तुम्हाला कमी ताण येतो. चौथा फायदा आहे सकारात्मक सुरुवात. सकाळी लवकर उठून जेव्हा तुम्ही अभ्यासाला सुरुवात करता तेव्हा तुम्हाला एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा मिळते. आज मी काहीतरी प्रोडक्टिव्ह केलं ही भावना दिवसभर तुमचा आत्मविश्वास वाढवते आणि तुम्हाला इतर कामं करण्यासाठीही प्रेरित करते. पाचवा फायदा आहे आरोग्यासाठी उत्तम. सकाळी लवकर उठणे हे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप फायद्याचं आहे. सूर्योदयाच्या वेळी शुद्ध हवा मिळते, ज्यामुळे आपली फुफ्फुसे आणि मन ताजेतवाने राहतात. नियमितपणे सकाळी लवकर उठल्याने आपली झोपण्याची सायकल सुधारते आणि आरोग्य चांगलं राहतं. अनेक विद्यार्थी रात्री उशिरापर्यंत जागून अभ्यास करतात. त्यांना वाटतं की रात्री शांतता असते, पण खरं पाहिलं तर रात्री उशिरापर्यंत जागरण केल्याने आपल्या शरीरावर आणि मनावर ताण येतो. सकाळी उठायला त्रास होतो आणि दिवसभर सुस्ती जाणवते. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत अभ्यास करणे ही योग्य पद्धत नाही. सकाळी लवकर उठून अभ्यास करण्याची सवय लावण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो. सुरुवातीला तुम्हाला थोडा त्रास होऊ शकतो, पण हळूहळू तुमचं शरीर आणि मन या बदलाला स्वीकारेल. यासाठी तुम्ही अलार्म लावू शकता आणि हळूहळू उठण्याची वेळ 15 ते 20 मिनिटांनी कमी करू शकता. सकाळी उठल्यावर लगेच अभ्यासाला सुरुवात करण्याऐवजी थोडा वेळ फ्रेश व्हा, हलका नाश्ता करा आणि मग अभ्यासाला बसा. यामुळे तुम्हाला अधिक ऊर्जा मिळेल. मित्रांनो, सकाळी लवकर उठून अभ्यास करणे ही एक अशी सवय आहे जी तुम्हाला केवळ अभ्यासातच नव्हे तर तुमच्या संपूर्ण जीवनात यशस्वी होण्यासाठी मदत करू शकते. त्यामुळे आजच या सवयीचा अवलंब करण्याचा विचार करा आणि बघा तुमच्या जीवनात किती सकारात्मक बदल घडतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या School Essay YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.